पाठवलं होतं एकलव्याची तपश्चर्या भंग करण्यासाठी कुत्र्याला. मग आता एकलव्य समजून गेलाय, याला कुणी पाठवलं मला काय माहिती नाही, पण मी पक्क्या गुरुचा चेला आहे. म्हणून एकलव्य काय सांगतो ऐका. सांगा कुणी र पाठवलं या या वाटेव मुत्र्याला, आज सोडणार नाही मी, अरे आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला, आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला.
आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला, आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला.
सांगा कुणी र पाठवलं या या वाटेव मुत्र्याला, सांगा कुणी र पाठवलं या वाटेव मुत्र्याला.
आज भिणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला, आज भिणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला.
आला धावून माझी तपस्या पाहून,
माझी तपस्या पाहून, माझी तपस्या पाहून,
अन ठेवीन लावून नाही देणार जाऊन,
नाही देणार जाऊन, नाही देणार जाऊन.
डाव टाकून पेचीन मी या हरामी भित्र्याला, डाव टाकून पेचीन मी या या हरामी भित्र्याला. आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला, आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला.
आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला, आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला.
सांगा कुणी र पाठवलं या वाटेव मुत्र्याला, सांगा कुणी र पाठवलं या या वाटेव मुत्र्याला.
आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला, आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला, आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला, आज सोडणार नाही मी या या भुकणाऱ्या कुत्र्याला. हो.
भरत बुवा म्हणाल, नाद करते काय भेंडी बुवा, भेंडी, गवार, दोडका, चिबडा, काकड्या, कवसा, तुम्हाला काय हवाय तर तुमचा आपला तुम्हीच घ्या. इकडं तवशील आणि चिबडा लय मोठी मोठी आहेत बुवा. आणि म्हणून विषय त्यांच्या गवळणीला आता भाग द्यायला पाहिजे आहे ना, कारण त्यांच्या गाण्याची काय मला चालच कळली नाही. आता ती त्यांनी गायली ती त्यांना पण कळली का नाही देवालाच ठाऊक. कारण बुवा मग असं म्हटलं, अरे मला माझ्या चाली आठवत नाही तर ह्याच्या काय देव. म्हणजे त्यांनी मान्य केलं ना की बुवा काय करलंय, या जर मचक्या चालीचा सोडल्या ना, मचक्या चाली सोडल्या तर बुवा खरंच लय गांगारतात. म्हणजे ते सुदूरबुदूर होतात, त्यांना काही सुचत नाही की बोलू तरी आता काय. आता विषय कसा आहे बघा.
बुवानी गवळण गायली, निर्भीड बाणा तोफखाना रानात कडाडला, आर महाड नाशिक मुख्य पुण्यात माझा भीमराव कडाडला. हा, आणि त्यांनी गायले, त्यांनी राधेंना मंदाला बोललं की मंदामाई शिकलेली नव्हती काय, न मंदामाई अडाणी होती काय. बरं, नंदा मंदा त्यांनी गवळणी आपल्या आणल्या नाही. असू द्या, ऐका. अगं ये मंदा, बंद कर धंदा, उगाच उडायचं नाही. किती उडवल्या शकण्या तरी तुला, किती उडवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हाय. आता शकण्या आणि लकण्या ह्यांनी कुठं आणली झ काय माहिती, मधीच शकण्या म्हणतात. जगवली बुवानी. विषय का आता ते म्हणाल, उगाच उगाच उडायचं नाही, अगं किती उडवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हाय. बरं हो, तुमचा रेडा गाभण, आमची आपली म्हैस वाकडच राहू द्या. व आमच्या गवळणीला विषय आणला बघा कसा तो.
तुझा धपाटा सोडणार नाही. अरे राधे पुढे तू रडतोस का, तुझा धपाटा सोडणार नाही.
आंधळ्याची मी गवळण राधा पाया पडायची नाही, आंधळ्याची मी गवळण राधा पाया पडायची नाही.
राधे पुढे तू रडतोस का, तुझा धपाटा सोडणार नाही. अरे राधे पुढे तू रडतोस का, तुझा धपाटा सोडणार नाही. अरे राधे पुढे तू रडतोस का, तुझा धपाटा सोडणार नाही. अहो राधे पुढे तू रडतोस का, तुझा धपाटा सोडणार नाही.
दुसरा विषय, बुवा कसे काय म्हणाल की काय रे, बुवांच्या वेळेला असं वरडलं का नाही? बुवा, यांचा गैरसमज आहे की लोक जर वराडली तर मग त्या भावनेच्या भरात आपण म्हणजे बुवा असू द्या किंवा मी असू द्या, एकदा लोक बाहेरनं बोलली बुवा भारी खतव की बुवाला राहत नाही भान, मग त्या भानात बुवा होतात बेभान आणि मग तोंडातून जे जायला नको ते पण जातं आणि जे हवं ते पण जातं. शब्द हा मित्रांनो अशी गोष्ट आहे की बंदुकीच्या गोळीसारखा जर एखादा तोंडातून शब्द गेला की तो परत माघार घेता येत. म्हणून बुवा, लोक शांत आहेत ना आज, जरा शांतच राहू द्या, कारण ही लोक जेव्हा वराडतील, जेव्हा वराडतात तेव्हा बुवा त्याचा परिणाम काय होतात हे रात्री तुम्ही पण